नगरमध्ये चोरट्यांना पोलिसांची अजिबातच भीती राहिली नाही हे पुन्हा एकदा समोर आले आहे. सावेडी उपनगरात तोफखाना पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेले मोबाईल दुकान एका चोरट्याने फोडून दुकानात सुमारे तासभर उचकापाचक केली आणि दुकानाच्या गल्ल्यात ठेवलेली एकोणसत्तर हजारांची रोकड पळवून नेली. पोलिसांची कसलीही भीती न बाळगता अतिशय निवांतपणे केलेली ही चोरी दुकानातील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याबाबत किरण गणेश कासार, राहणार भिंगार दिवेमळा भुतकरवाडी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी कासार यांचे आकाशवाणी केंद्रासमोर असलेल्या साई पॅलेस इमारतीत एस एस मोबाईल शॉपिंग नावाचे दुकान आहे. मंगळवारी वीस फेब्रुवारीला रात्री नऊ वाजता ते दुकान बंद करून घरी गेले. बुधवारी एकवीस फेब्रुवारीला त्यांना दुकानाचे शटर उघडे तसेच लॉक तुटलेले दिसले. त्यामुळे त्यांनी लगेच पोलिसांना फोन करून माहिती दिली. पोलीस आल्यावर दुकानात पाहणी केली असता सर्वत्र उचकापाचक केल्याचे दिसून आले. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता त्यात काळ्या रंगाचा मास्क आणि काळा ट्रॅकसूट घातलेला एक तरुण कैद झाला आहे. यानंतर कासार यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी त्या अनोळखी चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे ऐंशी चारशे सत्तावन्न प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल केला. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात फोफावली आहे. दररोज चोऱ्या, घरफोड्या, वाहनांच्या चोऱ्या होत आहेत. इतकेच काय तर पोलीस ठाण्याच्या आवारातच दोन गटात मारामारा झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अवैध धंदेही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. गुन्हे दाखल होण्याचे प्रमाण मोठे आहे, पण दाखल गुन्ह्यांची उकल करण्यात तोफखाना पोलीस कमी पडत आहेत. गुन्हेगारांवर कारवाईच होत नसल्याने गुन्हेगारही मोकाट आहेत. त्यांना पोलिसांची भीतीच उरलेली नसल्याने पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेले दुकान चोरट्याने फोडण्याचे धाडस केले. त्यामुळे गुन्हेगारांवर तोफखाना पोलिसांचा वचकच राहिला नसल्याचे दिसून येत आहे. याकडे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.